Only News या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर ऐकूया याच्या ठळक व महत्त्वाच्या बातम्या. महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंधराशे रुपये दिले जातात. सरकारकडून D B T direct benefit ट्रान्सफरद्वारा पाठवले जातात. आत्तापर्यंत महिलांना पाच हप्ते देण्यात आलेले आहेत. त्यानंतर आता पुढचा हप्ता कधी येणार याकडे सर्व महिलांचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल तेवीस नोव्हेंबर रोजी झाला. या योजनेअंतर्गत नोव्हेंबर महिन्यापर्यंतचा हप्ता दिला गेला होता. त्यानंतर डिसेंबर महिन्याचा हप्ता देण्यात येणार आहे. त्यामुळे महिलांना डिसेंबर महिन्यात महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. चला तर बघूया त्यानंतरची बातमी. महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्याचे सुपुत्र सुधाकर शंकर राठोड वय वर्ष चाळीस वर्षे यांना कर्तव्यावर असताना वीरमरण आलं आहे. सुधाकर राठोड हे लेह सियाचीनमध्ये कर्तव्यावर होते. दरम्यान अतिथंडी आणि हिमवृष्टीमुळे सुधाकर राठोड यांची प्रकृती खालावली आणि त्यांच्यावर उपचार सुरू असताना त्यांची प्राणज्योत मालवली. चला तर बघूया त्यानंतरची महत्त्वाची बातमी. आचारसंहितेमुळे राज्यातील बेस्ट कर्मचाऱ्यांना दिवाळीच्या काळात बोनसची रक्कम मिळू शकली नाही. त्यामुळे बेस्ट कर्मचाऱ्यांना बोनसविना दिवाळीचा मोठा सण साजरा करावा लागला. मात्र आता महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांसाठी लागू असणारी आचारसंहिता संपली असून बेस्ट कर्मचाऱ्यांसाठी देखील गुड न्यूज हाती आली आहे. आचारसंहिता संपली असल्याने आता बेस्ट कर्मचाऱ्यांना बोनस मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन व ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी कृपया चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.